श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आपण बऱ्याच लोकांच्या घरी बेलाचं झाड बघतो. आता हे बेलाचं झाड म्हणजे फक्त एक झाड नाही, तर ते आपल्या भारतीय संस्कृतीतील म अध्यात्मातील खूप खास स्थान असणारं झाड आहे. त्याचे फायदे, घरामध्ये असण्याचे परिणाम आणि त्यामुळे येणारा आध्यात्मिक अनुभव याबद्दल आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. पण त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल आणि आपल्या चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सर्वात प्रथम सबस्क्राईब करा. तर बघा, बेलाचं झाड आपल्या हिंदू धर्मामध्ये विशेष महत्त्वाचं मानलं जातं. भगवान शिवशंकराला बेलपत्र अर्पण करणं हे अत्यंत शुभ मानलं जातं. पण हे झाड फक्त धार्मिक दृष्टिकोनातूनच नाही, तर पर्यावरणीय, औषधी आणि आध्यात्मिकदृष्ट्याही खूप फायदेशीर आहे. एक एक मुद्दा आपण सर्वात आधी बेलाच्या झाडाचा बघणार आहोत, बेलाच्या झाडाचे फायदे बघणार आहोत. बेलाचं झाड म्हणजे जणू निसर्गाचं औषधाचं भंडार. त्याची पानं, फळं, साल आणि मुळं यांचा वापर आयुर्वेदामध्ये खूप होतो. उदाहरणार्थ पानं पोटाचे विकार जसं की बद्धकोष्ठता असेल किंवा मग अपचन यावर बेलपत्राचा रस खूप गुणकारी मानला गेला आहे. बेलाचं फळ हे पचन सुधारतं, उलट्या थांबवतं आणि रोगप्रतिकार शक्ती वाढवतं. बेलाचं मूळ आणि किंवा मग याचा वापर दमा, मधुमेह आणि त्वचेच्या आजारांवरती होतो. म्हणजेच घरात बेलाचं झाड असेल तर जणू तुमच्या अंगणातच एक आयुर्वेदिक दवाखाना आहे. बेलाचं झाड हे ऑक्सिजन पुरवतं, हवा शुद्ध करतं आणि आजूबाजूचं तापमानसुद्धा थंड ठेवत असतं. याची सावली तर इतकी गार आणि शांत वाटते की त्या शा त्या सावलीखाली बसावंसं वाटतं. शिवाय त्यांच्या पानांचा सुगंध हवेत एक वेगळीच ताजगी निर्माण करतो. बेलाचं झाड दिसायला सुद्धा सुंदर असतं. त्याची हिरवीगार पानं आणि फळं यामुळे घराचं अंगण किंवा मग बागेचं सौंदर्यही वाढतं. आता आपल्या घरामध्ये बेलाचं झाड असेल तर त्याचे काय परिणाम होतात किंवा कोणत्या गोष्टी घडतात? तर बेलाचं झाड घरामध्ये असलं की वातावरण एक सकारात्मक असतं. त्याचबरोबर याला वैज्ञानिक आधार नाही, पण भारतीय संस्कृतीमध्ये असं मानलं जातं की बेलाचं झाड नकारात्मक ऊर्जा शोध शोषून घेतं आणि घरामध्ये शांती, समृद्धी आणतं. बेल बेलपत्र हे भगवान शिवशंकरांना आवडतं, म्हणूनच घरात बेलाचं झाड असेल तर रोज पूजेसाठी ताजी पानं मिळतात. यामुळे पूजेची पवित्रता आणि श्रद्धासुद्धा वाढते. विशेषतः श्रावण महिन्यामध्ये किंवा महाशिवरात्रीला बेलपत्र अर्पण केल्यानं मनाला समाधान मिळतं. बेलाच्या झाडाखाली बसलं की एक वेगळी शांतता जाणवते. याला कारण म्हणजे झाडाचा नैसर्गिक सुगंध आणि त्याचे पर्यावरणावर होणारे सकारात्मक परिणाम. जर तुम्ही ध्यान किंवा योग करत असाल तर बेलाच्या झाडाखाली बसून नक्की करा. यामुळे मन एकाग्र होतं. बेलाचं झाड हे आध्यात्मिकदृष्ट्या खूप शक्तिशाली मानलं जातं. यामागे काही कारण आणि अनुभव आहेत. बेलपत्र अर्पण करणं हे भगवान शंकरांशी जोडलं गेलेलं आहे. म्हणूनच बेलाचं झाड घरामध्ये असलं की रोजच्या पूजेतून आपली शिवाची जवळीक वाढते. असं म्हणतात की बेलपत्र अर्पण केल्याने मन शांत होतं आणि आध्यात्मिक प्रगती होते. शिवाय काही साधकांचं असं म्हणणं आहे की बेलाच्या झाडाच्या सानिध्या सानिध्यामध्ये जर ध्यान केलं तर कुंडलिनी जागृतीसाठी मदत मिळते. याला वैज्ञानिक आधार नसला तरी आध्यात्मिकदृष्ट्या याला खूप महत्त्व आहे. आपल्या घरामध्ये बेलाचं झाड नसेल तर आपण हे बेलाचं झाड नक्की लावू शकता. बेलाचं झाड लावण्यासाठी पुरेशी जागा हवी. याला सूर्यप्रकाश आणि हवा लागते. शिवाय नियमित पाणी द्यावं, पण माती खूप ओली ठेवू नये. झाडाला पूजेचा भाग बनवावा, पण त्याची काळजीही तितकीच घ्यावी. पानं तोडताना झाडाला इजा होणार नाही याची खबरदारी घ्यावी. वास्तुशास्त्रानुसार सुद्धा बेलाचं झाड घराच्या ईशान्य दिशेला म्हणजे उत्तर पूर्व दिशेला लावणं शुभ मानलं जातं. एवढंच काय तर बेलपत्र भगवान शिवाला अर्पण केलं जातं. शास्त्रानुसार बेलपत्र अर्पण केल्याने शिव प्रसन्न होतात आणि भक्तांच्या सर्व मनोकामनासुद्धा पूर्ण होतात. त्याचबरोबर बेलपत्राची तीन पानं हे त्रिदेव म्हणजे ब्रह्मा, विष्णू, महेश यांचं प्रतीक मानले जातात, जी विश्वाच्या निर्मिती, पालन आणि संहाराचं प्रतीक आहे. पुराणानुसार बेलाच्या झाडाखाली ध्यान किंवा पूजा केल्याने पापांचाही नाश होतो आणि आत्म्याला शुद्धी मिळते. भगवान शिवाला बेलपत्र अर्पण केल्याने नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि जीवनामध्ये सकारात्मकता येते असं सुद्धा म्हटलं जातं. शिव बेलाचं झाड घरामध्ये असल्यामुळे लक्ष्मीचा वास मानला जातो. यामुळे आर्थिक समृद्धी आणि सुखशांती प्राप्त होत असते. शिव बेलाच्या झाडाची छाया आणि त्याची पानं यामुळे वातावरणामध्ये सकारात्मकता राहते. ही ऊर्जा आपल्याला मिळाली की यामुळे घरातील तणाव, भांडणं कमी होण्यास मदत मिळते असेही म्हटलं जातं. शिवाय स्कंद पुराणानुसार बेलाच्या झाडाच्या मुळाशी सर्व तीर्थक्षेत्रांचा वास आहे असं म्हणतात आणि त्याच्या परिक्रमा केल्याने तीर्थयात्रेचं पुण्य मिळतं. एका कथेनुसार माता पार्वतीच्या घामाच्या थेंबातून बेलाच्या झाडाची उत्पत्ती झाली असं म्हणतात. या झाडात माता पार्वती विविध रूपांमध्ये वास करते. मुळात गिरीच्या खोडामध्ये महेश्वरी, फांद्यांमध्ये दक्षिणा आणि पानामध्ये देवी पार्वती. तर दुसऱ्या कथेनुसार समुद्रमंथनाच्या वेळी भगवान शिवाने विष प्राशन केलं तेव्हा त्यांच्या घशातील जळजळ कमी करण्यासाठी बेलपत्रांचा उपयोग झाला. तेव्हापासूनच बेलपत्र भगवान शिवाला अर्पण केलं जातं. एवढंच नाही तर बेलपत्राची तीन पानं भगवान शिवाच्या तीन डोळ्यांचे किंवा मग सत्व, रज आणि तम या त्रिगुणांचे प्रतीक मानले जातात. हे झाड सकारात्मक ऊर्जा प्रसारित करते आणि नकारात्मक ऊर्जा नष्ट करते. म्हणूनच बेलाच्या झाडाखाली साधना, तपश्चर्या किंवा मग भोजन केल्यानं त्याचं फळ अनेक पटींनी आपल्याला मिळतं किंवा वाढत जातं. त्याही व्यतिरिक्त रविवारी किंवा द्वादशीला बेलवृक्षाची पूजा केल्यानं ब्रह्महत्येसारखं महापापसुद्धा नष्ट होतं असं स्कंद पुराणामध्ये सांगितलंय. तर मंडळी, घरामध्ये बेलाचं झाड लावल्याने सकारात्मक ऊर्जाच वाढत नाही तर नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि घरातील वास्तुदोष कमी होण्यासही मदत मिळते असं सांगितलं जातं. म्हणूनच बेलाचं झाड घरामध्ये असणं हे शुभ मानलं जातं, ज्यामुळे घरात शांती आणि समृद्धीही येते. बेलाच्या झाडाचं दर्शन किंवा मग स्पर्श केल्याने पापांचा नाश होतो आणि घर यशस्वी बनत चालतं अशी मान्यता आहे. एवढंच नाही तर उत्तर पश्चिम दिशेला बेलाचं झाड लावल्यास यश यश आणि कीर्ती वाहते असं म्हणतात. घरामध्ये बेलाचं झाड असल्याने आध्यात्मिक वातावरण निर्माण होतं, ज्यामुळे भक्ती आणि ध्यानात एकाग्रता वाढते. शिवाय आरोग्य आणि समृद्धीच्या दृष्टीनेही बेलाचं झाड खूप फायदेशीर ठरत असतं. आधी सांगितल्याप्रमाणे अशी मान्यता आहे की बेलाच्या झाडाजवळ साप येत नाही आणि त्यांच्या सावलीतून जाणाऱ्या शवयात्रेतील आत्म्याला मोक्षप्राप्ती होते. म्हणूनच घरामध्ये बेलाचं झाड लावणं हे अत्यंत शुभ मानलं जातं आणि ते घराला नकारात्मक शक्तींपासून संरक्षण देतं. मात्र आपल्या घरामध्ये जर बेलाचं झाड असेल तर अष्टमी, अमावस्या, चतुर्थी, चतुर्दशी, संक्रांती आणि सोमवारी बेलपत्र तोडू नये. पूजेसाठी लागणारं बेलपत्र आदल्या दिवशीच तोडून ठेवावं. बेलाच्या रोपाला पाण्याचा निचरा होणारी माती, नियमित पाणी आणि आर्द्रता आवश्यक आहे, त्यासाठी काळजी घ्यावी. बेलपत्र अर्पण करताना ते स्वच्छ, ताजं, तीन पानांचं असावं हेही लक्षात ठेवावं. शिवलिंगावरती बेलपत्र अर्पण करताना पानांचा मऊ भाग वरच्या दिशेला असावा. शिवाय कोणतीही आध्यात्मिक उपाय करण्यापूर्वी ज्योतिषी किंवा मग तज्ज्ञांचा सल्ला नक्की घ्यावा. तर मंडळी, बेलाचं झाड घरात लावल्याने आध्यात्मिक, शारीरिक आणि मानसिक लाभ मिळतातच. हे झाड घरामध्ये आत्मकर्ज, समृद्धी आणि आरोग्य आणतं. त्याचबरोबर भगवान शिवाच्या कृपेनं भक्तांच्या सर्व इच्छाही पूर्ण करतं. त्याची पूजा आणि देखभाल नियमित केल्यानं घरामध्ये सुखशांती, यश कायम टिकून राहू शकतं. तर मंडळी, आपल्या घरातही बेलपत्राचं झाड आहे का कमेंट करून नक्की सांगा आणि तुमच्या घरामध्ये असलेल्या बेलपत्राच्या झाडामुळे तुम्हाला कोणते अनुभव आलेले आहेत हे सुद्धा कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.